शाहिस्ते खानाची सॉरी विजापूरच्या आदिलशहाने जंगजंग पछाडले पण शिवराया पुढे त्याचे काही चालले नाही त्याच्या प्रत्येक सरदाराला शिवरायांनी चांगलाच हात दाखवला शेवटी आदिलशहा नरम झाला त्याने शिवरायांशी तह केला आणि त्यांचे स्वातंत्र्य राज्य मान्य केले यामुळे काही काळ दक्षिणेची बाजू सुरक्षित झाली मग शिवराय उत्तरेकडील मुघलांकडे वळले मुघलांच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्राची धुळधान उडाली होती त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशाह होता त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या त्यामुळे बादशाह चिडला त्यांनी आपला मामा शाहिस्ता खान याला शिवरायांवर पाठवले तो पुण्यावर चालून आला त्याच्याबरोबर चा पाऊन लाख सैन्य होते शेकडो हत्ती उंट आणि तोफा होत्या शिरवळ शिवापूर सासवड असे गावे घेत घेत शाहिस्तखान आला त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला तो पुढे पुढेच येत होता पण एकदा मात्र डोंगराच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले मराठे अतिशय चप्पळ भीमथडी तट्यावर बसणारे चटणी भाकर खावी अंगावर घोंगडी टाकावी आणि वाऱ्याच्या वेगाने डोंगर दऱ्यातून धावपळ करावी यात मराठी फार पटाईत मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्ते खानाचे सैन्य हैराण झाले कंटाळून त्यांनी पुरंदरचा वेढा उठवला फिरंगोजी नरसाळा मग शाहिस्ते खान पुण्याकडे वळला प्रथम त्याने चाकणचा किल्ला घेतला चाकनच्या किल्ल्यात फिरंगोजी नरसाळ्याने मोठी मर्दुक्कीने शाहिस्ते खानाशी मुकाबला केला दोन महिने फिरंगोजी किल्ला लढवला पण शाहिस्ते खानाच्या त्याचा टिकाव लागला नाही फिरंगोजी नरसाळाच्या सौऱ्यावर शाहिस्त खान कुच त्याने त्याला बादशाची साखरेचे आम्हीच दाखवले पण फिरंगोजी बदलला नाही लाल महालात शाहिस्त खान खान पुण्यात आला त्याने शिवरायांच्या लाल महालात मुक्कम ठोकला त्याच्या फौजेने लाल भोवती तळ दिला एक वर्ष गेले दुसरे वर्ष गेली पण खान काही लाल महालातून हटे ना तो अधूनमधून आपली फौज भोवतालच्या मुलखात पाठवी रायतीची गुरे ओढून आणि शेताची नाधूस करी अशा रीतीने त्याने पुण्याच्या भोवतालचा मुलूक उद्ध्वस्त केला धाडसी बेत शाहिखानाची खोड ओढायचीच असे शिवरायांनी ठरवले खान लाल महाल बळकावून बसला होता हे एका दृष्टीने शिवरायांना सोयीचेच होते कारण त्या वाड्यातील खोल्या दालने खिडक्या दारे वाटा चोरवाटा यांची शिवरायांना सारी काही माहिती होती शिवाय शिवरायांचे हुशार हेर खानाच्या गोटात शिरलेले होतेच खुद साहिस्ते खानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा बेत शिवरायांनी केला किती हा महालात शिरायला मुंगीलाही वाव नव्हता लाल महाला भोवती पाऊनला फौजेचा खडा पारा होता हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला शाहिस्ते खानाने मनाई केली होती पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झाला शाहिस्ते शिवरायांनी दिवस निश्चित केला तारीख पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट ची रात्र वाजत गाजत लग्नाची वरात चालली होती पुढे चंद्रज्योती जळत होत्या शेकडो स्त्री पुरुष नटून तटून चालले होते कोणी पालक्यात कोणी मेन्यात तर कोणी पायी शिवराय आपली माणसे घेऊन त्या वरात शिरले होते वरात पुढे निघून गेली सर्वत्र सामसुम झाली शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे सरकली यावेळी शाहिकांत गाठ झोपेत होता शाहिस्ते खानाची खोड मोडली वाड्याच्या भिंतीला भगदाड पडून शिवराय हात सरले त्यांचा स्वतःच वाडा त्यांना त्याचा कानाकोपरा माहित होता खानाचे पहारेकरी पेंगत होते शिवरायांच्या माणसांनी त्यांना बांधून टाकले शिवराय आणखीन हात शिरले इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन त्यांच्यावर धावून आला शिवरायांनी त्याला ठार केले त्यांना वाटले शाहिस्त्य खान असावा पण तो त्याचा मुलगा होता गडबड झाली लोक जागे झाले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले त्यांनी संशयर उपसली शाहिस्ते खान घाबरला सैतान सैतान म्हणून ओरडत खिडकी वाटे पळू लागला शिवराय त्याच्या मागोमाग धावले शाहिस्ते खान खिडकी वाटे बाहेर उडी टाकणार तो शिवरायांनी त्याच्यावर वार केला खानाची तीन बोटे कापली गेली प्राणावर आले ते बोटावर निभावले खान खिडकीतून उडी टाकून पळाला शिवाजी आला दावा दावा पकडा त्याला असे मुद्दाम फसवण्यासाठी मनात शिवरायाने त्यांची माणसे ओढत पळत सुटली खानाची माणसे घाबरून पळत होती शिवरायाने त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली खानाची माणसे शिवरायांना रात्रभर शोधतच राहिली शाहिनी तर हायच खाल्ली आज बोटी तुटली उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी भीती त्याला वाटू लागली औरंगजेब बादशाला हा प्रकार समजतात त्याला भयंकर राग आला तो साहिस्ते खाना नाराज झाला त्याने प्रमाण काढून खानाची रवानगी बंगालमध्ये केली मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता शिवराय फत्ते होऊन आले तोफा उडवल्या साऱ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला